शिवराज राक्षे नांदेड, पहिला पुकार, मॅट क्रमांक 2 वर या.
विजय काका तोरडमल वस्ताद, आपण व्यासपीठावरती यावं.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर, लाल कास्टूम.
मयूर दगडे पुणे जिल्हा, लाल कास्टूममध्ये या.
शुभम माने सोलापूर, निळा कास्टूम.
संदीप गायकवाड ठाणे शहर, निळ्या कास्टूममध्ये या. दुसरी ब्रॉन्झ पदक 79 किलो.
माथी आखाडा क्रमांक 1 वर कुस्ती लागते. सनी मदने सांगली, महाराष्ट्र केसरी गटातील सेमीफायनलची पहिली कुस्ती आहे आणि वेताळ शेळके सोलापूर जिल्हा निळेपेठ.
मॅट क्रमांक 2 वर आलेल्या खुल्या गटात महाराष्ट्र केसरी गटासाठी संग्राम पाटील कोल्हापूर, हातवर करा पैलवान.
हो. आणि
शिवराज राक्षे नांदेड.
माथी आखाडा क्रमांक 1 वर ऑफिशियल आहे. अक्षय डेळेकर सर सरपंच म्हणून काम पाहत आहेत, साईड पंच म्हणून सुभाष ढोणे सर आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवाळे सर आणि आखाडा नियंत्रक मंगेश डोंगरे सर.
79 किलो दुसरी ब्रॉन्झ कुस्ती.
बहुत अच्छे, बहुत बढ़िया.
मयूर हातवरती करा पुणे शहर आणि संदीप हातवरती करा ठाणे शहर. ब्रॉन्झ पदकाची कुस्ती 79 किलो.
वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याच्या पैलवानं एका गुणाची कमाई केलेली आहे आणि कुस्ती समोरासमोर चालू आहे.
महाराष्ट्र केसरी सेमीफायनल.
और इस प्रकार जालना के संदीप काटकर ये पहलवान ने कुश्ती चितपट जीती है.
आला मैदानात.
लाल पट्टी धारण केलेला सनी मदने सांगली आणि निळपट्टी धारण केलेला वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा आणि
कोल्हापूर लाल पट्टी.
हनुमंत जाधव सर.
परत वेताळ शेळके पैलवांना 5 गुणाची आणि भारंदाज.
पिंपरी निळी
वेताळ शेळके पैलवांना भारंदाज मारलेला आहे आणि परत भारंदाज. हो, गुणांचा पाऊस पडतोय अक्षरशः आणि महाराष्ट्र केसरी गटातील माती विभाग आखाडा क्रमांक 1 वरची कुस्ती.
कुस्ती थांबवा. ही कुस्ती लावण्यासाठी
वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान आहे.
एक मिनिट.
गुणाच्या आधारे विजय झालेला आहे.
मॅटवरची कुस्ती लावण्यासाठी उपमहाराष्ट्र केसरी मोहन बापू.